नमस्कार, मी पूजा. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. आम्ही सकाळी सकाळी स्वामींच्या मठामध्ये चाललो होतो. तर सगळ्यांना आज मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. एकदम छान असा रत्नागिरीत छोटासा मठ आहे. एकदम सकाळी सकाळी फ्रेश आज गुरुवारचं चला म्हटलं जाऊन या मठामध्ये. तर आम्ही दोघं चाललो होतो, अर्णव शाळेला गेला होता, त्याच्यामुळे आता चला तर मग आपण आता मठामध्ये एंट्री करूया. अशी एंट्री आहे इथे मठामध्ये जाण्यासाठी. रत्नागिरीमधील हा मठ आहे. त्यानंतर इथे पाय धुण्यासाठी, चप्पल सोडण्यासाठी सोय आहे. आधी चप्पल सोडायची, नंतर पाय धुवायचे आणि नंतरच मठामध्ये एंट्री करायची. त्यानंतर बघा इथं अशी स्वामींची ही फ्रेम आहे. इथं छान पूजा केली जाते. इथे वरती आरती होते. इथे सगळे आधी पाया पडतात, नंतर आरती होते. 10, 10:30 वाजता डॉट आरती असते. इथे पारायण चालू होतं आता स्वामी समर्थांचं, त्याच्यामुळे इथे सकाळी आरतीच्या आधी पारायण होतात. बघा इथं त्यानंतर बघा इथे बाहेर अशी प्रत्येक सणांची पूजा मांडलेली. आपण प्रत्येक सणाला काय करतो, गुढीपाडवाला काय करतो, काय नाही, प्रत्येक सणाबद्दल इथं हे केलेलं आहे. स्वामी जयंतीला आपण काय करतो. बघा किती छान हा देखावा आहे. स्वामींची एकदम छोटीशी अशी मूर्ती आहे. त्यानंतर दीपामावस्येला आपण कशी मांडणी करतो हे पण इथे दाखवलेलं आहे. वटपौर्णिमेला वडाची पूजा करतो. प्रत्येक सणाची प्रतिकृती इथं त्यांनी स्थापित केलेल्या होत्या. नागपंचमीची पण एकदम सुंदर असा देखावा इथं बनवलेला त्यांनी. गोकुळाष्टमीची पण बघा, गोकुळाष्टमीला कशी तयारी करतो आपण हे पण इथे दाखवलेलं छोट्या ह्याच्यामध्ये. एकदम सुंदर असं मठ एकदम छान सजवलेलं आहे. तर बैलपोळ्याला आपण काय करतो, प्रत्येक सणाची इथं प्रतिकृती केलेली आहे. हरतालिकेची पूजेची पण बघा केलेली आहे. नंतर श्री गणेश चतुर्थीची स्थापना, एकदम छान अशी छोटीशी सुबक छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. त्यानंतर बघा ज्येष्ठ करिया गौरी इथं कशी करतात ते पण दाखवलेलं आहे. नंतर कोजागिरी पौर्णिमेचं लक्ष्मीपूजन बघा, एकदम छान अशा प्रत्येक सणांच्या प्रतिकृती इथं त्यांनी मांडलेल्या त्या घटस्थापना उत्सव एकदम सुंदर असं बघा इथे आता ह्या संक्रांतीचा पण सण कसा सेलिब्रेट करतो आपण, घरी कशी पूजा मांडतो हे त्यांनी दाखवलेलं आहे. त्यानंतर उसाचा तोडगा बघा कसा लावलेला आहे. त्यानंतर तुळशी विवाह कशा प्रकारे करतात हे पण इथं त्यांनी छान अशा प्रकारे दाखवलेलं आहे. एकदम सुंदर असं प्रसन्न वातावरणात हे छान अशा प्रतिकृती बनवलेल्या होत्या. बघा आता इथे नंतर होळी कशी पेटवली जाते, कोकणामध्ये अशा प्रकारची होळी असते. एकदम सुंदर अशा सगळ्या सणाबद्दल ह्यांनी माहिती दिलेली होती की कशा प्रकारे आपण प्रत्येक सण सेलिब्रेट करतो. एकदम छान असा व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ. आज सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवार.